राज्यात पाऊस ओसरल्याने कमाल तापमानात वाढ होत पारा तिशी पार गेलाय. आज 13 जुलै रोजी कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. ईशान्य मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे वाहत आहेत. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानच्या सुरतगडपासून सिकार, ग्लावेर, दालतोगंज ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. उत्तर हरियाणा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा आणखी एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पाऊस ओसरला असून ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. पावसाने उघडीप देताच राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा तिशी पार गेलाय. जेऊर आणि चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी 34 अंश तापमान नोंदवले गेले. आज 13 जुलै रोजी रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच धुळे, नंदुरबार, नाशिकचा घाटमाथा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे.